गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर हे एक गुरुदेवांचा अवतार आहेत. तर तुम्ही आजचा जो व्लॉग आहे तो स्वामी समर्थांचं जे नामस्मरण आहे किंवा व्लॉग आहे मी कसं केलं आहे त्या पद्धतीनं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. स्वामींची सेवा किंवा स्वामींना मी कसं सजवले, त्यासोबत वेदिकाची परीची ॲक्टिंग किंवा वेदिकाचा डान्स, हा सगळं काही. हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा जो व्लॉग आहे तो कंटिन्यू बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट करूया. Good morning friends, Shri Swami Samarth. तर बघा, सकाळी आमच्या इकडे खूप पाऊस पडत होता आणि रात्रंदिवस चालूच आहे. आणि मी सकाळी अंगण झाडून घेतलं, त्यानंतर हे स्वच्छ धुवूनही घेतलं, सडा वगैरे टाकला आणि त्यानंतर दरवाजा स्वच्छ पुसून आणि इथं जे आमची तुळस आहे तर तुळशीपाशी मी अगोदर रांगोळी वगैरे काढली होती, ते झाडून काढून स्वच्छ पुसून घेतलं. आणि सकाळी आमच्या इकडे साडेसहा वाजता पाणी येतं, तर हे पाणी वगैरे भरून घेतलं, हीटरवरती पाणी तापवायला ठेवलं आणि म्हणजे माझी झालेली होती तर इतरांसाठी म्हणजे घरात वेदिका आहे, त्यांचे पप्पा आहेत,
गोल्या आंघोळ करून बाहेर येत नाही तोवरच हातरुणावरून उठून इकडे आला वैर. हा, बाकीची कामं कधी आवरायची आम्ही? इकडे बघ माकडा.
त्यांच्यासाठी. आता मी इथून पुढे माझं सकाळचं रुटीन चालू करते. तर बघा, हळद मी इथे कालवून घेतले, गोमूत्र हळद आहे, पाणी आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतलं आणि दरवाजावरती दरवाजा स्वच्छ पुसून घेतला आणि दरवाजावरती स्वस्तिक काढून घेते. आणि स्वस्तिक काढल्याच्या नंतर मी उंबरट्यावरचं हळदीचं लेपनही करते. तर बघा, आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हटल्यावर हे सगळं करण्यात यायलाच पाहिजे. तर मी हे नेहमी करते आणि इथे मी उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन आहे ते आठवणीने करते, कधीच विसरत नाही गुरुवारीसुद्धा. तर कधी कधी आपले पिरियड्स वगैरे चालू असतात त्यावेळेस हे मिस होतं, परंतु मी शक्यतो म्हणजे पिरियड्स जर का नाही म्हणजे त्यावेळेस नसेल तर मी हे सगळं करते, आवर्जून करते. नाही केलं तर माझं ते दिवस पूर्ण असं म्हणजे चिडचिडपणा होतो. तर उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन झालं की लगेच मी कुंकवाचं स्वस्तिक काढलं उंबऱ्यावरती आणि नंतर मी रांगोळी काढून घेतली. तर बघा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक मी पल्लवी. तर बघा, आम्ही शाळेत असताना आमच्या इकडे गुरुपौर्णिमा झाली किंवा दुसऱ्या दिवशी की लगेच भाषण वगैरे व्हायचं आणि गुरूंचं कौतुक व्हायचं, कारण की आपल्याला जे घडवणारे गुरु आहेत तर आपण त्यांच्याविषयी काहीतरी बोलायचं, चार शब्द, असं नेहमी ठरलेलं असायचं. आणि ते गुरूंविषयी आदर करायचा, त्यांना सत्कार, त्यांचा सत्कार करायचा, त्यांना एक फूल द्यायचं आणि म्हणायचं गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हीही असं करत होता का शाळेत असताना? नक्की सांगा. आणि कॉलेजमध्ये सुद्धा आमच्या इकडे करायचे. तर बघा माझे रांगोळी वगैरे झाल्याच्या नंतर मी तुळशीपाशी आले आणि तिथे हळदी कुंकू लावून घेतलं तुळशी मातेला, अगरबत्ती लावली, रांगोळी काढली आणि हे इथे माझं तुळशीपसली जी पूजा आहे ती झाली. तर गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्याला आठवतात आपले गुरुजन वर्ग, आई वडील, कारण की आई वडील आपल्याला, आई आपल्याला बोलायला शिकवते तर वडील आपल्याला बोट धरून चालायला शिकवतात. आपले शिक्षक वर्ग आहेत ते आपल्या बोटाला पकडून आपल्याला बोटाला पकडून लिहायला वाचायला शिकवतात. तर हे आपल्याला घडवणारे, समाजात वावरतो तेव्हा काही लोक आपल्याला नावं ठेवतात तर काही लोक शिकवतात. आता नावं जी ठेवणारे असतात त्यांच्याकडून सुद्धा खूप काही शिकायला मिळतं शिकायला मिळतं ते नाव ठेवतात म्हणून आपण त्यातून आपली जी चुकी झालेली असते ती आपण दुरुस्त करतो. तर मी जी रांगोळी इथे काढली ती स्वामी समर्थांची काढली आहे, म्हणजे स्वामी समर्थांचा छाप होता त्याच्यावरती रांगोळी काढली. तर असं माझं झालं. आता हे सगळं झाल्याच्या नंतर मी घरामध्ये आले आणि घरात आल्याच्या नंतर मला घरातील
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो
गुरुदेव महेश्वरा
हं हं
तस्मै
गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म
गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे.
हा हं.
तर देवपूजा करायला बस बसले आणि देवपूजा मी केली. देवपूजा झाल्याच्या नंतर मी फुलं वगैरे लावून घेतली आणि मी दिवा अगोदर प्रज्वलित करत असते, परंतु मी आज देव्हारा खाली ठेवला. म्हटलं आज तरी कमीत कमी पूर्व पश्चिम दिशा व्हावी म्हणून मी ठेवला, कारण की दिवा जर का आधी लावला असता तर इथं थोडीशी जागा ॲडजस्ट होत नाही आहे, कमी होते, म्हणजे इकडं तिकडं आणि थोडीशी किचन छोटा आहे आणि किचनमध्येच देवघर आहे याच्यासाठी. तर मी फुलं वगैरे लावून घेतली आणि त्यानंतर सगळ्या देवांना मी फुलं लावली आणि माळही मी व्यवस्थित स्वामी समर्थांच्या पुढे ठेवली आणि त्यासोबत दिवा प्रज्वलित करायचा. अर्धे फुलं लावल्याच्या नंतर मी दिवा प्रज्वलित केला, तो दिवा साईडला ठेवला, नंतर राहिलेली फुलं लावून घेतली. तर असं मी रात्रीच फुलं ह्यांना आणायला सांगितलं होतं आणि त्यांनी बाजारातून आणले होते आणि त्यानंतर मी अगरबत्ती लावून घेते. तर बघा स्वामी महाराज, माझ्याकडून जर का काही चुकलं असेल, आता तुम्ही माझे गुरु आहात आणि मी तुमची विद्यार्थी आहे, शिष्य आहे, तर माझ्याकडून काही जर का चुकी झाली असेल तर प्लीज मनापासून माफी मागते. तर तुमचं बाळ म्हणून किंवा तुमचं एक विद्यार्थी म्हणून तुम्ही माफ कराल अशी मी आशा व्यक्त करते. स्वामी, तुम्ही मला आजवर खूप काही दिलं, जसं की मी यूट्यूब चॅनेलमध्ये आले आणि तुमच्याकडून बरंच काही शिकले. तुमचं जेव्हा जेव्हा मी ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवले तेव्हा तेव्हा माझे जे व्हिडिओ आहेत ते इतरांपर्यंत, जास्त लोकांपर्यंत प्रेरणादायी ठरलेत आणि तशा मला कमेंट्स, नोट्ससुद्धा आल्यात. तर मी त्या कमेंट्स ज्या आहेत मी जर का तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर माझ्याकडे त्या आहेत, मी त्याचे स्क्रीनशॉट करून दाखवू शकते.
परंतु काहींना म्हणजे प्रत्येक कमेंट्स दाखवणं शक्य नाही, कारण की एक हजाराहून इतक्या कमेंट्स आहेत वर्षभराच्या आणि एवढ्या कमेंट्स दाखवणं इम्पॉसिबल. तर व्हिडिओसुद्धा माझे भरपूर प्रमाणात आहेत. जरी व्ह्यूज काही काही व्हिडिओला डाऊन असले तरीसुद्धा ज्या काही माझ्या प्रेरणा इतरांपर्यंत पोहोचवल्यात, ज्या म्हणजे मी स्वामी समर्थांच्या बाबतीत असतील त्या इतरांना खूप आवडल्यात, म्हणजे व्ह्युअर्सला किंवा सबस्क्रायबरना खूप आवडल्यात. यातूनसुद्धा तुम्हाला काहीतरी प्रेरणा बघायला मिळेल, प्रेरणा शिकायला मिळेल. नक्कीच प्रयत्न करते, कारण की मी आत्ता जेव्हा बसली आहे मांडी घालून आणि मी बाळाला घेऊन बसली आहे, बाळाला घेऊन मी देवाला फुलं लावली, दिवा अगरबत्ती सगळं काही बाळाला घेऊन लावली आणि त्यानंतर मी बाळाला नमस्कार दिला, नमस्कार करायला सांगितलं आणि त्याचं झाल्याच्या नंतर मी केला, कारण की एवढा वेळ इथे बसायलासुद्धा जमत नाही. आणि हे जे पाणी आहे ते मला झाडांना टाकायचं, कारण की देव धुतलेलं पाणी आहे ते, याच्यासाठी मी साईडला ठेवले. आणि आत्ता बाहेर खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे मी आत्ता बाहेर काही जाऊ शकत नाही आणि बाळही एकटा आहे, त्याच्यामुळं मी त्याला सोडू शकत नाही, कारण की दिवा आहे, अगरबत्ती आहे, ते सगळं खाली लावले. तर फायनली माझी पूर्ण देवपूजा झाली आणि तुम्ही बघू शकता स्वामी आज वेगळेच चमकतायत. त्यांना गुलाबाचं फूल देऊन गुरुपौर्णिमेच्या मी शुभेच्छासुद्धा दिल्या. त्यासोबत तुम्ही बघू शकता चंदन टिळा लावला आणि पुरुष देव असतात त्यांना चंदनाचाच टिळा असतो. आणि इकडे माझ्या काळूबाई आहेत, माझी कुलदैवत तुळजाई आहे, यल्लामाई माता आहे, त्यासोबत आपली लक्ष्मी माता आहे. आणि इथे बघू शकता आणि इथे आहे माझं जीवापेक्षा म्हणजे एकदम माझ्या जीवाचं सांगू शकत नाही शब्दात एवढं श्री स्वामी चरित्र सारामृत आणि आपली जी माळ आहे ती. आणि हे आहेत माझे बाळकृष्णा आणि जेजुरीवरून आणलेली महादेवाची पिंड. तर जो दिवा आहे तो दिव्याने आशीर्वाद मिळावा म्हणून मी तिथे गुलाबाचं फूल ठेवले प्रसन्न करण्यासाठी खरं तर, पण असू द्या. आणि इथे वेदिकाच्या पप्पांनी सुद्धा नमस्कार केला. आणि इकडे आमची वेदिका झालेली आहे परी, तर तिने परीचा ड्रेस घातलाय. ती ना फक्त नऊ महिन्याची होती, नऊ महिन्याची, आत्ता ती साडेतीन वर्षाची. ती नऊ महिन्याची होती ना तेव्हा तिला हा ड्रेस आणला होता. आणि तिने आत्ता त्या दिवशी आम्ही तिला साडी आणायला गेल्यावर तिने हा घेतला, ते पाठीमागं तिथली राणी बोलते फुलपाखरं, तर तिने ते घेतलं. आणि तिला बघा आत्ता तेव्हा ड्रेस तिच्या पार पायाच्या गोट्यापर्यंत येत होता आणि आत्ता तिच्या गुडघ्यापर्यंत येतोय. आणि तिने सुद्धा देवाला नमस्कार केला, आशीर्वाद मागितला आणि पाया पडली. आणि ती माळ जी आहे तिने म्हटली मी व्यवस्थित ठेवते मम्मा, म्हटलं ठीक आहे ठेव. आणि श्री स्वामी समर्थ म्हण. आणि ती सुद्धा ब्रह्मा विष्णू महेश्वर हे सगळं म्हणजे म्हणती. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसली मलाही, दत्त गुरु दिसले मलाही, दत्त गुरु दिसले.
गाय उभी ती माय होनी, पुढे वासरू पाही वळुनी. माय उभी ती गाय होनी, पुढे वासरू पाही वळुनी. प्रसन्नतेची दावी मजवर सामोरी झुकली मला ही दत्त गुरु दिसली, मला ही दत्त गुरु दिसले.
I hope तुम्ही व्हिडिओच्या एंडपर्यंत पोहोचला असाल. व्हिडिओ आजचा आवडला असेल, आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, मला स्वामींसाठी माझ्या हाताने बेसनाचे लाडू बनवायचे, तर ते मी आता बनवून घेते. So take care, bye bye.